Shirala नागपंचमीसारख्या पारंपरिक सणाच्या पार्श्वभूमीवर शिराळा येथील एक ऐतिहासिक आणि चर्चेतील परंपरा नव्या रूपात पुन्हा सुरू होणार आहे. शिक्षण व धर्मशिक्षणाच्या उद्देशाने शिराळा वनक्षेत्रातील एकवीस अर्जदारांना जिवंत नाग प्रदर्शनासाठी परवानगी देण्यात आली आहे. सत्तावीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत ही परवानगी अटी व शर्तींच्या अधीन राहून लागू असेल. या परवानगीनुसार अर्जदारांना वन विभागाच्या अधिकृत उपस्थितीतच नाग पकडण्याची परवानगी देण्यात आली आहे. यामध्ये नाग सुरक्षित असतील, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची क्रूरता केली जाणार नाही आणि पकडलेले सर्व नाग परत त्यांच्या मूळ अधिवासात सोडले जातील, असे स्पष्ट निर्देश वन विभागाने दिले आहेत.
आज आमच्या शिराळकर नागपूजकांसाठी खरं तर एक ऐतिहासिक असा दिवस उजेडलेला आहे. माननीय सत्यजित देशमुख साहेब यांच्या प्रयत्नातून आणि अमित शहा साहेबांच्या मार्गदर्शनातून आज आम्हाला इथं जिवंत नागाची शैक्षणिक आणि प्रबोधन करण्यासाठी म्हणून जी जी परवानगी मिळालेली आहे ती मिळाल्यामुळं आज खरं तर प्रत्येक असणारा आमचा शिराळकर सुखावलेला आहे. गेले तेवीस वर्ष झालं आमच्या असणाऱ्या माता भगिनीला आमचा असणारा ना नाग नागाला भाऊ मानतात आणि त्याला बघितल्याशिवाय, त्याची पूजा केल्याशिवाय कधीही उपवास सोडत नाहीत. आज त्यांचा असणारा तेवीस वर्षाचा वनवास संपला. आज आमच्या शिराळकरांना एक खूप मोठं भाग्य तेवीस वर्षानंतर असणाऱ्या या आमच्या आमदारांच्या माध्यमातून मिळालेलं आहे. ते ज्या पद्धतीनं आम्हाला केंद्रातून चाकोरीबद्ध पद्धतीनं पूजा अर्चा करण्यासाठी किंवा त्याच्या बाबतीत असणारं संवर्धन, नागांचं संवर्धन करण्यासाठी जी चाकोरी आम्हाला घालून दिलेली आहे ते तंतोतंत पाळून आम्ही असणाऱ्या कायद्याचं उल्लंघन न करता आमच्या असणाऱ्या भावना उद्या या नागपंचमीला प्रकट करतोय. खरं तर आपण सगळे जेवढे जेवढे नागपूजक आहेत, नागावरती प्रेम करणारी मंडळी जी आहे त्यांनी उद्या आमच्या या नागपंचमीचा खरं तर आनंद घ्यावा आणि धार्मिक वातावरणामध्ये त्याची पूजा अर्चा असेल किंवा त्याचं दर्शन असेल किंवा त्याच्या संवर्धनाच्या बाबतीत असणाऱ्या आमच्या ज्या संकल्पना आहेत त्या समजावून घ्याव्यात, एवढं या निमित्तानं आपणाला आम्ही आवाहन करतो.
नागपंचमीच्या पूर्वसंध्येला केंद्र सरकार आणि राज्य सरकारने आदरणीय देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, देशाचे वनमंत्री आणि पर्यावरण मंत्री आदरणीय भूपेंद्र यादव साहेब, तसेच राज्याचे वनमंत्री आदरणीय गणेश नाईक साहेब यांच्या संयुक्तिक प्रयत्नाने आज अनेक वर्षाची आपली असणारी ही लोकशिक्षणासाठी नाग प्रदर्शनाची, त्या लोकशिक्षणाच्या माध्यमातून धार्मिक परंपरा, वसा, वारसा जतन करणे या अनुषंगानं एक अत्यंत क्रांतिकारी निर्णय आज केंद्र सरकारनं घेतलेला आहे आणि शिक्षणाच्या संज्ञेखाली लोकशिक्षण असणाऱ्या नागांची पूर्ण माहिती देणे, त्याचबरोबर धार्मिक परंपरेची माहिती देणे आणि त्या असणाऱ्या परंपरेबरोबर बत्तीस शिराळकर वासियांची जी एक अत्यंत उत्कट अशा पद्धतीची नागाप्रती असणारी जी श्रद्धा आहे, म्हणजे परिवारातला सदस्य, घरातला भाऊ अशा पद्धतीच्या बांधिलकीतून सातत्यानं नागपूजा करण्याचं जे असणारं त्यांचं जो सालाबादाप्रमाणे हजारो वर्षापर्यंत पासनची जी परंपरा आहे ती परंपरा वेगवेगळ्या पातळीवरती सातत्यानं त्यांनी जोपासत आलेली आहे.
ही परवानगी फक्त शैक्षणिक, सांस्कृतिक व पारंपरिक ज्ञान संवर्धनासाठी आहे. कोणत्याही प्रकारची मिरवणूक, नागखेळ, स्पर्धा किंवा व्यावसायिक वापर यास या परवानगीनुसार मान्यता नाही. जर या अटींचा भंग झाला किंवा परवानगीशिवाय नाग पकडल्याचे आढळल्यास वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर नुसार संबंधितावर कारवाई केली जाणार आहे. शिराळा येथील नागपंचमीची परंपरा पूर्वी नागपूजनासाठी जिवंत नाग पकडण्यावर आधारित होती. मात्र यामुळे अनेक नाग जखमी होण्याच्या आणि मृत्यूच्या घटना घडत असल्याने ही परंपरा थांबवण्यात आली होती. यंदा मात्र शैक्षणिक हेतूने ही परंपरा पुन्हा सुरू होत असून वन्यजीव संरक्षणाचे सर्व नियम काटेकोरपणे पाळले जाणार आहेत.